निमित्तानं या महाविद्यालयात आपणापुढं बोलण्याची संधी आणि जी सुरुवात झाली आणि त्यानिमित्तानं या ठिकाणी या शिक्षक दिनानिमित्त या महाविद्यालयाचा जो इतिहास आहे, श्री शिवाजी शिक्षण संस्थेचं सर्वात जुनं महाविद्यालय म्हणून धनवटे नॅशनल कॉलेज आहे आणि या महाविद्यालयाची जी परंपरा आहे ती फार उज्ज्वल परंपरा आहे. या उज्ज्वल परंपरेचा साजेसं असं काम करण्याचा मी या ठिकाणी मानस घेऊन या ठिकाणी आलो आहे. आणि या ठिकाणी काम करत असताना मी या महाविद्यालयाचा जो विद्यार्थी आहे, विद्यार्थी केंद्रबिंदू म्हणून काम करणार आणि माझा विद्यार्थी हा कसा या ठिकाणी बौद्धिक दृष्टिकोनातून परिपक्व होईल या दृष्टिकोनातून त्याच्यावर माझं नियोजन आणि त्याच्यावरच माझं पूर्ण फोकस राहील. त्यासाठी या ठिकाणी या शिक्षक दिनानिमित्त आपली या ठिकाणी साथ राहणारच आहे. परंतु आपल्याला सुद्धा एक सुंदर चांगलं जीवन जगण्याच्या अनुषंगानं जे ज्ञान हवं आहे ते माझा टीचर मी आपल्याला देण्याचा पुरेपूर प्रयत्न करेन. परंतु या ठिकाणी सोनवणेंनी सांगितल्याप्रमाणे मी शिस्तीचा उपभोक्ता आहे. मनुष्याला या ठिकाणी जीवन जगत असताना जर त्याच्यात शिस्त असेल तरच तो आपलं आयुष्य चांगलं करू शकतो, सफल करू शकतो. आणि म्हणून ही जी शिस्त आहे, ही शिस्त जर तुम्हाला विद्यार्थी दशेत जर मिळाली आणि लागली तर खऱ्या अर्थानं या ठिकाणी तुमचं जीवन सफल होण्याच्या दृष्टिकोनातून ते सार्थकी ठरेल. आणि म्हणून तुमच्या आयुष्याचा हा टर्निंग पॉईंट आहे. दहावीनंतर जे एकंदर 5 वर्ष असतात, या 5 वर्षात आपण जे काही मेहनत घेतो त्या मेहनतीवर आपल्याला आपलं संपूर्ण आयुष्य पुढचं निर्भरित असतं. जर या 5 वर्षात तुम्ही ढोरासारखी मेहनत करील तर पुढचं तुमचं आयुष्य सुखी समृद्धी जाईल. जर या 5 वर्षात तुम्ही ऐश आराम जीवन जगण्याच्या दृष्टिकोनात जर खर्च घातली तर मात्र पुढचं जीवन मात्र अतिशय दुःखात जगावं लागतं. ही जाणीव आपण यावेळेसच केली पाहिजे. आणि म्हणून आपल्याला आपण जन्माला आल्यानंतर आपल्या समाजाचं काही ऋण फेडावं लागतं ही जर भावना तुमच्यात राहिली आणि त्या अनुषंगानं जर तुम्ही प्रयत्न केले तर खऱ्या अर्थानं जन्माला आल्याचं सार्थक त्या ठिकाणी तुमचं होईल. आणि म्हणून हे जे सार्थक जर व्हायचं असेल तर केवळ गुरुजनांनी तुम्हाला काही मार्गदर्शन केलं आणि म्हणत मदत होईल असा त्याचा अर्थ नाही. तर तुम्ही तुमच्या घरी जा, तुमच्या आईवडिलांना विचारा, त्यांच्या तुमच्यापासून असणाऱ्या अपेक्षा काय, त्या अपेक्षा जरी तुम्ही आयुष्यात पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न केले तर तुम्हाला दुसऱ्या कोणाचं मार्गदर्शन घेण्याची गरज नाही आणि भविष्यात हेच तुमचं खऱ्या अर्थानं मार्गदर्शन राहणार आहे. आणि म्हणून तुम्ही ते निश्चित घ्याल असा या ठिकाणी शिक्षक दिनाच्या निमित्तानं तुम्हाला मी संदेश देऊ इच्छितो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you sir. इसके बाद मैं इशिता को आभार प्रदर्शन के लिए बुलाती हूँ.
श्रद्धेय डॉक्टर देशमुख जी को मैं नमन करती हूँ. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण जी को भी मैं नमन करती हूँ. मंच पर उपस्थित आदरणीय गुरुजन वर्ग तथा मेरे सभी आदरणीय शिक्षक गणों को प्रणाम करती हूँ. ज्ञान देने वाले गुरु का वंदन है, उनके चरणों की धूल भी चंदन है. आज के इस कार्यक्रम की घोषणा जिनके आने से और भी बढ़ी, वह हमारे नए प्राचार्य डॉक्टर कोठे सर. इन्होंने आज यहाँ आके हमारे मार्गदर्शन किया, इसलिए मैं उनके प्रति आभार व्यक्त करती हूँ. हमारे अब तक के कार्यकारी प्राचार्य डॉक्टर गोसावी सर यहाँ उपस्थित रहे और इन्हें मार्गदर्शन किया, इसलिए मैं उनके भी आभार व्यक्त करती हूँ. हमारे कनिष्ठ महाविद्यालय के पर्यवेक्षक जिचकार सर, इनका भी मैं आभार व्यक्त करती हूँ तथा हमारे प्यारे शिक्षकगण मोहल्ले ma'am, Chaure sir, Lokhande ma'am, Khatki ma'am, Rangari ma'am, Mude ma'am, Deshmukh ma'am, Archana Deshmukh ma'am, Gote ma'am, Rokade ma'am, Kulkarni ma'am, Deshmukh sir, Shelke sir, Saikwar sir, in सभी ने यहाँ उपस्थित दर्शाए हमारे उत्साह बढ़ाया, इसलिए मैं इनके प्रति बहुत बहुत आभार व्यक्त करती हूँ. अगर गलती से किसी का नाम छूट गया है तो उनका भी आभार व्यक्त करती हूँ और धन्यवाद. महोदय की आज्ञा से कार्यक्रम के संपन्नता की घोषणा करती हूँ.
That's all.